गुड मॉर्निंग सखींनो, कशा आहात तुम्ही? खूप दिवसांनी आपण भेटत आहोत. तर सखींनो, ह्या चॅनलमध्ये मी कुठलीही टीप वगैरे देत नाही आहे. तर ह्या चॅनलमध्ये सॉरी ह्या व्हिडिओमध्ये मी ॲक्च्युली तुमच्यासोबत काही शेअर करणार आहे. तर मी कुठेतरी जात आहे, कुठेतरी म्हणजे इंटरनॅशनल ट्रॅव्हल करत आहे, पण कुठे हे मी तुम्हाला आत्ताच नाही सांगणार. त्यासाठी तुम्हाला थोडासा थोडंसं तुम्हाला त्यासाठी वेट करावं लागेल. तर हा माझ्यासाठी खूप मौल्यवान असा क्षण आणि खूप आनंदाचा क्षण आहे. तर मला असं वाटतं की हे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करावं. तर आनंद हा वाटल्याने वाढतो असं म्हणतात, त्यामुळे मला माझा माझा प्रत्येक क्षण तुमच्यासोबत मला शेअर करायचा आहे. असंच मी जे बॅग वगैरे पॅक करते तर त्यासाठी मी तुम्हाला टिप देणार आहे कशी बॅग पॅक करावी. तर असं नाही की फक्त मी माझे व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यासोबत तुम्हाला मी टिप्ससुद्धा देणार आहे ट्रॅव्हलसाठी. तर फर्स्ट टाईम माझी फ्लाईट जर्नी आहे. तर पहिल्यांदा जर तुम्ही विमानातून प्रवास करत असाल तर त्यासाठीसुद्धा मी काही टिप्स देणार आहे. आणि माझीसुद्धा जर्नी कशी असेल, माझा अनुभव काय असेल पहिल्यांदा, तो प्रत्येक क्षण मी व्हिडिओ करणार आहे त्याचा आणि तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. मला नाही वाटत की कोणीही विमानात बसल्यानंतर किंवा त्यांचा पहिला अनुभव शेअर केलेला किंवा प्रत्येक जाताना किंवा विमानातून बसलेला प्रत्येक क्षण कोणी कॅप्चर केला आणि त्यांनी तो दाखवला, असं मी तर व्हिडिओ बघितलेला नाही आहेत, पण मला तो करायचा आहे. आणि रिअलमध्ये जे माझ्यासोबत घडलं आहे, जो माझा अनुभव आहे रिअल, तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर आता मी रेडी होऊन जात आहे रिलायन्सला. तर मी काय काय शॉपिंग केलेली आहे ते मी सगळ्यात शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. काल रिलायन्समध्ये मी काय शॉपिंग केली आणि आज डेकॅथलॉनमध्ये मी काय शॉपिंग करणार आहे, तर ह्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे, कारण सर्व मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि तसंच हे डेकॅथलॉन आहे, ते तुम्हाला सर्व प्रकारचे स्पोर्ट्सवेअर मिळतात, तसंच थर्मल वेअर आणि तुम्हाला गेम्स वगैरे बाकीचे जे काही सामान आहेत गेम्सला, जिमसाठी, तर ते सर्व सामान तुम्हाला इथं मिळतं.
तर आत्ता जस्ट ॲमेझॉनवरून बॅग आलेली आहे. खूप मोठी आहे बॅग ही, मला वाटलं नव्हतं की एवढी मोठी मिळेल. तर आता आरामशीर म्हणजे कपडे, खायचं प्यायचं सगळं सामान ह्याच्यात आरामशीर दोन बॅगमध्ये मावते.
हॅलो सखीनो, गुड मॉर्निंग. तर आज आहे सोमवार आणि आजपासून फक्त अकरा दिवस राहिलेत. तर आता माझी ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. मी सर्व जे काही मला सामान लागणार आहे ते मी इथं बॅगमध्ये घातलेलं आहे, पण अजून व्यवस्थित मी बॅग पॅक केलेली नाही आहे, कारण तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की बॅग कशी भरायची, मी काय काय सामान घेणार आहे आणि <laughs> काय काय सामान मला तिथे लागणार आहे, तर ते सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललेलो आहोत? हेअर कट करायला. हेअर कट करायला चाललेलो आहोत आता आम्ही. आणि मग हेअर कट करून आल्यानंतर माझा जो काही लुक आहे ते मी तुमच्यासोबत दाखवणार आहे.
हलकट करायला.
तर मी हेअर कट करून आलेले आहे आणि ह्यावेळेला मी खूप शॉर्ट्स केलेले आहेत माझे हेअर्स, कारण मला लेंदी जे हेअर आहे ते मेंटेन करायचं होईना, एवढेही माझे काही मोठ-, खूप लेंथ नव्हती केसांची तरीसुद्धा. तर कसं झालं माझा हेअर कट मला जरूर कमेंट करून कळवा.
आता हॉपस्कॉचवरून मी मागे मागवलेलं होतं हे. तर हे जे अनिशाचे ड्रेस आलेले आहेत आणि अनिशाला थोडंसं बरं नाही आहे, त्यामुळं पण ती एक्सायटेड आहे तिचे ड्रेसेस बघायला. तर बघूया, मी पहिल्यांदा मागवलं आहे, तर कसे असतात, त्याची क्वालिटी कशी आहे, काय आहे ते बघूया. तर ह्यामध्येच तीन ड्रेस आलेले आहेत अनिशाचे.
नांदेड.
तर तीन ड्रेस आहेत.
गुड मॉर्निंग सखींनो. तर आजपासून फक्त आठ दिवस राहिलेले आहेत आणि आता मी सर्व डॉक्युमेंट्स रेडी करत आहे जे जे आम्हाला लागणार आहे. मी तुमच्यासोबत ते पण शेअर करणार आहे की जर तुम्हाला कुठे युरोप ट्रिपला जायचं असेल तर तुम्हाला विसासाठी कसं अप्लाय करायचं आहे, तसंच तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतात, तर ते सर्व मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर अनिशा आता थोडी बरी आहे, तिला बरं वाटत आहे आता.
ह्यामध्ये मी सर्व माझे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवलेले आहेत आणि आता पुढे मी काय काय तयारी करत आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.